नमस्कार. पैसे झाडाला लागत नाहीत ही गोष्ट आपल्याला माहीत आहे, पण पैसे झाडाला लागत नाहीत ही बाब आपल्याला पटलेली आहे का असं जर आपण स्वतःला विचारलं तर मग आपण थोडेसे दुग्ध्यामध्ये किंवा प्रश्नामध्ये पडून जातो. आणि ही अशी एकच गोष्ट नाही आहे, तर पृथ्वी गोल आहे ही गोष्टही सगळ्यांना माहीत आहे. पण मी तुम्हाला ठामपणे सांगतो की पृथ्वी गोल आहे ही गोष्ट पंच्याण्णव टक्के लोकांना मनापासून पटलेली नाही. पृथ्वी गोल आहे असं शालेय जीवनामध्ये उत्तर लिहून त्याबद्दलचे सगळे मार्क आपण वसूल केलेले असतात, पण खरोखरच पृथ्वी गोल आहे हे आपल्याला पटलेलं आहे का असं जेव्हा आपण विचारतो तेव्हा त्याचं उत्तर बऱ्याच वेळेला नकारार्थी असतं. पृथ्वी जर चेंडूसारखी गोल असेल तर समुद्राचं सगळं पाणी खाली जाऊन पडून का जात नाही असं काहीसं प्रश्नार्थक चिन्ह आपल्यासमोर उभं असतं. म्हणजे पृथ्वी गोल आहे हे आपल्याला माहीत असतं, पण ते आपल्याला पटलेलं नसतं. पैसे झाडाला लागत नाहीत ही गोष्टही आपल्याला पटलेली नाही. आणि ही गोष्ट जर आपल्याला पटलेली असती तर पावणे चारशे वर्षांच्या अंतराने दिल्लीच्या तख्तावरून दिल्लीच्या दोन वेगवेगळ्या सत्ताधीशांना आपल्या देशातल्या जनतेला हे परत परत सांगावं लागलं नसतं. डॉक्टर मनमोहन सिंगाने आपल्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीमध्ये संसदेमध्ये उभं राहून विरोधी पक्षांकडून ज्या अव्यवहार्य आणि अतिरेकी आर्थिक मागण्या आलेल्या होत्या त्याच्यावर भाष्य करताना ठामपणे विरोधकांना सुनावलेलं होतं की बाबानो, पैसे झाडाला लागत नाहीत. आणि त्याच्या आधी पावणे चारशे वर्ष म्हणजे इसवी सन सोळाशे अठ्ठावन्नमध्ये औरंगजेबाने या देशाचा जेव्हा कारभार आपल्या हाती घेतला, तो बादशहा पातशहा झाला, तेव्हा आपला रिता खजिना बघून हा औरंगजेब खजील झालेला होता. आणि त्या खजीलपणाचं किंवा रिकाम्या खजिन्याचं कारण होतं या औरंगजेबाचा बाप शहाजहान.
शहाजहान हा विलासीपणाचं मूर्तिमंत प्रतीक होतं. उंची दारू, उंची अत्तर, उंची कपडे याच्याच बरोबर सबंध राज्यामध्ये वाटेल तेवढ्या मोठ्या मोठ्या इमारती बांधत सुटण्याचं एक वेड या शहाजहानला त्याच्या कार्यकाळामध्ये लागलेलं होतं. तसंच मोठमोठे दरबार भरवणं, दरबारामध्ये मोठ्या मोठ्या बक्षिसांच्या रकमा देणं हाही या शहाजहानचा मोठा शौक होता. आणि त्याच्या पदरी कलावंतांची तर फौजच होती. नृत्य, नाट्य, चित्रकला, संगीत, तुम्ही ज्याचं नाव घ्याल त्या प्रत्येक कलाचे कलावंत या शहाजहानच्या दरबारामध्ये रुजू होते. ते आपली कला सादर करत आणि शहाजहान बादशहा त्यांना भरपूर बिदागी देत असे. आणि ही बिदागी देता देता रिकाम्या होणाऱ्या खजिन्याकडे या शहाजहानचं कधी लक्ष गेलं नाही. त्याला असं वाटत होतं की बाबरापासून आपल्यापर्यंत जे चार पाच लोकांनी भरपूर पैसे कमावून ठेवलेले आहेत ते आपल्याला उधळण्यासाठीच आहेत. आणि मग शेवटी आपल्या प्रिय पत्नीच्या स्मरणार्थ त्याने ताजमहालाचं बांधकाम करायला सुरुवात केली आणि होते नव्हते ते सगळे पैसे ताजमहाल बांधण्यामध्ये खर्च करून टाकले आणि त्याच्यानंतर औरंगजेबाच्या हाती रिकामा खजिना दिला. राज्याची जबाबदारी आपल्या हाती घेतल्यानंतर रिकामा खजिना बघून औरंगजेबाला प्रश्न पडला आणि मग त्याने सगळ्यात पहिला फतवा जो काढला तो आपल्या पदरी दरबारी असणाऱ्या सगळ्या कलावंतांना हाकलून देण्याचा. औरंगजेबाने हाकलून दिल्यामुळे त्याच्या पदरी जे दोनशे अडीचशे कलावंत होते ते एका क्षणामध्ये बेकार झाले. नेहमी राजाची खुशामत करून भरपूर बिदागी उकळण्याचं त्यांचं जे तंत्र होतं त्याला खीळ बसलेली होती आणि आता याच्या विरुद्ध काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर आपल्या पोटाचा प्रश्न उभा राहील याची जाणीव या कलावंतांना झाली आणि मग हे कलावंत एकत्र आले. दरबारामध्ये जाऊन जाऊन थोडंसं राजकारण त्यांनी जे शिकलेलं होतं त्याचा वापर करायचा ठरला आणि मग आपण सगळ्यांनी मिळून देशातल्या कलांचा आज मृत्यू झालेला आहे असं समजून या सगळ्या कलांचा मिळून एक जनाजा म्हणजे अंत्ययात्रा काढावी असा एक निर्णय या कलावंतांनी घेतला. आपण अशी अंत्ययात्रा काढल्यावर दिल्लीच्या लोकांना आपण निराश्रित झाल्याचं कळेल, मग ते लोक औरंगजेबावर दबाव टाकतील आणि मग आपल्याला परत राजाश्रय मिळायला लागेल अशी थोडीशी कल्पना किंवा असा थोडासा आशावाद त्यांच्यामध्ये आलेला होता. ठरल्याप्रमाणे मग या सगळ्या लोकांनी एके दिवशी ठरवून एकत्र येऊन या आपल्याकडे असणाऱ्या सगळ्या कलांची प्रेतयात्रा काढली आणि दिल्लीच्या रस्त्यावरून ओरडत आरडत दुःख करत ही प्रेतयात्रा म्हणजे जनाजा जायला लागला. दिल्लीचे लोक रस्त्यावर दुतर्फा उभं राहून हा जनाजा बघत होते. त्यांच्यापैकी काहींना या कलांना निराश्रित केल्यामुळे थोडंसं वाईटही वाटत होतं. हा जनाजा जसा दिल्लीच्या रस्त्यावरून पुढे पुढे जात होता त्याच वेळेला आपल्या घरातून आपल्या दरबाराकडे जाणाऱ्या औरंगजेबाची स्वारी या जनाजाच्या समोर आली. औरंगजेबाने बघितलं की एक वेगळ्या प्रकारचा काहीतरी जनाजा दिसतोय आणि म्हणून आपल्या आजूबाजूला जे सैनिक होते त्या सैनिकांना औरंगजेबाने आज्ञा केली की बाबांनो जा आणि हा वेगळ्या प्रकारचा दिसणारा जनाजा काय आहे ते बघून जरा त्याची खबर काढून आणा. औरंगजेबाच्या आज्ञेप्रमाणे मग हे दोन चार सैनिक त्या जनाजापर्यंत पोहोचले आणि तिथे असणाऱ्या कलावंतांना त्या जनाजाबद्दल म्हणजे अंत्ययात्रेबद्दल विचारायला लागले. तेव्हा मग थोडंसं हुशारीने फुशारकीने त्या कलावंतांनी सांगितलं की बाबा तुमच्याशी बोलून काही फायदा नाही, आमचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही साक्षात बादशहाच्या समोर मांडतो. त्याच्यापैकी दोन चार जण जे कलावंत थोडेसे पुढारी पण मिरवणारे होते ते मग या सैनिकांच्या समोर आले. औरंगजेबासमोर उभं राहून सलाम दुवा करून मग औरंगजेबाला सांगितलं की तुम्ही आम्हाला दरबारातून काढून टाकल्यामुळे या सगळ्या कला आता मरणाच्या पंथाला लागणार आहेत आणि म्हणून त्यांचा प्रतिकात्मक असा जनाजा म्हणजे अंत्ययात्रा आम्ही आज काढलेली आहे. आता आपण असं सांगितल्यावरती हा औरंगजेब थोडासा विचारामध्ये पडेल, त्याच्यावरती दबाव निर्माण होईल आणि कदाचित उद्यापासून परत तुम्ही दरबारामध्ये या असं हा सुचवेल अशी आशा या कलावंतांच्या चेहऱ्यावरती विलसत होती. या कलावंतांकडे बघून मग औरंगजेबाने थोडंसं हास्य केलं आणि त्या कलावंतांना म्हणाला की बाबानो तुम्ही हे बरं केलं, आता या सगळ्या कलांना इतक्या खोल नेऊन पुरून टाका की पुढची दोन चारशे वर्ष तरी यातली एकही कला बाहेर येता कामा नये.
औरंगजेबाने कलावंतांना हे सांगून देशातल्या जनतेला आणि त्या कलावंतांनाही तोच इशारा दिला होता की बाबानो, पैसे झाडाला लागत नाहीत. आणि त्याच्यानंतर पावणे चारशे वर्षानंतर परत एकदा डॉक्टर मनमोहन सिंगांना त्याच दिल्लीमध्ये उभं राहून देशाला सांगावं लागलं की बाबानो, पैसे झाडाला लागत नाहीत. पैसे झाडाला लागत नाहीत हे माहीत असूनही आज आपल्या पैकी अनेकांचं जे वर्तन आहे ते बघता पैसे झाडालाच लागतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा झाडांची जशी आपण पानं ओरबाडून आणतो तसेच पैसे ओरबाडता येतात, अशा काहीशा भावनेमध्ये पुष्कळसे लोक आजच्या वेळेला जगतायत. माझे एक जवळचे मित्र आहेत आणि त्यांचं नाव आहे धीरज गडा. या गडांचं माझ्या गावामध्ये एक मोबाईलचं दुकान आहे. या गडांचे एक मित्र आहेत, त्यांचं नाव आहे राहुल पाटील आणि या राहुल पाटीलांचा एक मुलगा होता प्रशांत पाटील. प्रशांत पाटीलने कॉमर्समधली डिग्री घेतली आणि नंतर दोन चार महिने इकडे तिकडे हातपाय मारल्यावर त्याला एका छोट्याशा बँकेमध्ये बॅक ऑफिस सांभाळायची जबाबदारी म्हणजे नोकरी मिळाली. तिथे इमाने इतबारे हा प्रशांत पाटील काम करायला लागला आणि महिना पूर्ण झाल्याबरोबर या प्रशांतच्या हातामध्ये त्याच्या पहिल्या महिन्याचा पगार आला, तो होता तीस एक हजार रुपये. तीस एक हजार रुपये हातामध्ये पडल्याबरोबर या प्रशांतने या धीरज गडांचं दुकान गाठलं आणि तिथे येऊन तो सांगायला लागला की काका, मला आयफोन घ्यायचा आहे. या प्रशांतला आणि त्याच्या वडिलांना म्हणजे पाटील साहेबांना धीरज गडा ओळखत होते आणि म्हणून त्याने त्या प्रशांतला सांगितलं की बाबा, तुला आयफोन नक्की का घ्यायचा आहे किंवा एवढ्या तातडीने का घ्यायचा आहे. त्याच्यावर त्याचं काही फारसं न ऐकता त्या प्रशांतनी घाईघाईने आपल्याला नुकतेच मिळालेले तीस हजार रुपये डाऊन पेमेंट म्हणून जमा केलं, बाकीचं सगळं लोन काढलं, त्याचा ई एम आय सुरू केला आणि साधारणपणे तासाभरामध्ये नवीन आयफोन घेऊन हा प्रशांत पाटील धीरज गडांच्या दुकानातून बाहेर पडला.
त्यावेळेला मध्ये एकदा थोडंसं वेगळे घेऊन या प्रशांतला या धीरज गडाने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता की बाबा, तुझा तीस हजार रुपये पगार आहे, दीड लाखाचा हा आयफोन आहे, तू आयफोन घेण्यामध्ये काही गैर नाही, कारण आत्ता तुझ्या पगारावर तुझ्या आईवडिलांचं काही अवलंबून नाही आहे हे मला माहिती आहे आणि म्हणून तू अजून चार पाच महिने नोकरी कर, पुरेसे दीड लाख रुपये नोकरीतून पगारातून जमा कर आणि मग आनंदाने हा आयफोन घे. प्रशांत हे काहीही ऐकण्याच्या मनस्थितीमध्येच नव्हता. त्याला आयफोन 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 ही एकच गोष्ट खुणावत होती, भुलवत होती. खरं तर तुम्ही आपला जुना असलेला सॅमसंग फोन टाकला आणि नवा आयफोन घेतला तरी तुम्हाला फोन करणारे लोक तेच राहतात. तुम्ही हातावरचं टायटनचं घड्याळ टाकलं आणि रोलेक्स घड्याळ बांधलं तरी तुमच्यासाठी असणारा काळ कुठेही बदलत नाही. किंवा जुनी सँट्रो गाडी टाकून तुम्ही बी एम डब्ल्यू जरी घेतलीत तरीही तुमचे जायची ठिकाणं आणि जायचे रस्ते तेच असतात. गरीब आणि श्रीमंत यांच्यामध्ये, यांच्या घरामध्ये ताट आणि वाटीचा आकार एकच असतो आणि त्यांच्या ताटात पडणाऱ्या भाकरीचा आकारही जवळजवळ सारखाच असतो. आता मी हे सगळं असं सांगायला लागल्यावर कदाचित मी फारच नकारात्मक वृत्तीचा माणूस आहे, निगेटिव्ह थिंकिंग माझ्यामध्ये भरलेलं आहे असं आपल्याला वाटायला लागेल. आणि मग आयफोन, नवीन गाडी किंवा रोलेक्स घड्याळ आम्ही कधी घ्यायचंच नाही का, असा प्रश्न आपल्या मनामध्ये येणं साहजिक आहे. आणि रोलेक्स घड्याळ, आयफोन किंवा बी एम डब्ल्यू कधी घ्यायची याचा एक फॉर्म्युला किंवा निश्चित गणित माझ्याकडे आहे आणि पुढच्या दोन मिनिटांमध्ये मी तुम्हाला ते सांगणार आहे. एखादी महागडी किंवा चैनीची वस्तू आपण जेव्हा घ्यायचा विचार करतो तेव्हा एक फॉर्म्युला लावायला हवा की आज जर दीड लाखाचा आयफोन असेल तर असे तीन आयफोन मला या क्षणी घेता येतील का?
महागडी गाडी घेताना सुद्धा या गाडीसारख्या तीन गाड्या मला आत्ताच्या आत्ता घेता येतील का? आणि या दोन्ही प्रश्नाचं उत्तर जर हो असेल तर तुम्ही निश्चितपणे गाडी घ्यायला पाहिजे, त्याची मौज करायला पाहिजे. आणि त्यावेळेला जर माझ्यासारखा कुणीतरी कुपंडमुख व्यक्ती तुमच्याला अडचण ठरत असेल तर त्याच्याकडे लक्ष देण्याची बिलकुल गरज नाही असं मी तुम्हाला आत्ता सांगतो. पण आपल्या जीवनाचा तो स्तर येईपर्यंत थोडीशी श्रद्धा आणि सबुरी असायलाच पाहिजे. नाहीतर ई एम आय सुरू होतो, त्याचे हप्ते थकतात, मग क्रेडिट कार्ड काढलं जातं, क्रेडिट कार्डचे हप्ते थकल्यानंतर मग एका आर्थिक अरिष्टामध्ये माणूस कधी सापडायला लागतो ते त्याचं त्यालासुद्धा कळत नाही. आणि मग हे अरिष्ट तुमचं सगळं जीवन उलटं पालटं करून टाकतात आणि बुडत्याला काडीचा आधार हवा असतो, पण त्यावेळेला तुम्हाला त्या काडीचाही आधार मिळत नाही. हे वास्तव आहे. हे वास्तव जाणूनच घ्यायचं नाही, डोळ्यावर कातडं पांघरूनच सगळ्या गोष्टी करायच्या असं जर ठरलंच असेल तर मग स्वभावाला औषध नाही हे म्हणून माझ्यासारखा माणूस अधिक समजवायच्या भानगडीमध्ये कधीही पडणार नाही. पैसे झाडाला लागत नाहीत हे वास्तव आहे आणि पैसे झाडाला लागत नाहीत हे ज्याला माहीत असेल आणि ज्याला खरोखर पटेल त्याच्यामध्ये काहीतरी फरक हा व्हिडिओ किंवा माझा हा संवाद ऐकून पडेल असे मला अंधुक का होईना पण एक आशा आहे. आणि या आशेबद्दल संस्कृत सुभाषितकाराने अतिशय चांगलं आणि मार्मिक सुभाषित लिहून ठेवलेलं आहे. आशा नाम मनुष्याणाम काचिदाश्चर्य शृंखला बद्धायया प्रधावन्ते मुक्तास्तिष्ठन्ति पंगुवत्.